वाघजाई घाट केनवडे इथं मालवाहतूक ट्रकला आग लागून मोठं नुकसान. कागल निढोरी मार्गावरील केनवडे व्हनाळी दरम्यानच्या वाघजाई घाटामध्ये केमिकल वाहून नेणाऱ्या ट्रकला आग लागून मोठं नुकसान झाले. गोव्यावरून दिल्ली इथं केमिकल वाहून नेणारा ट्रक आर जे चौदा जी एल चौऱ्याऐंशी पन्नास हा केनवडे जवळच्या वाघजाई घाटामध्ये आला असता अचानक धूर येऊ लागल्यामुळं ड्रायव्हर आणि त्याच्या सहकाऱ्यांनी ट्रकमधून बाहेर उडी मारली. कुठे आग लागली हे पाहत असतानाच आग मोठ्या प्रमाणात भडकली. तिथून प्रवास करत असलेल्या प्रवाशांनी कागल पोलीस स्टेशनला कॉल लावून अग्निशमनला फोन केले. यानंतर मुरगुड नगरपालिका आणि कागल नगरपालिकेच्या अग्निशमननं घटनास्थळी भेट देऊन आग विझवली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. यावेळी ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसून आलं. अनेक मालवाहतूक करणारी वाहनं कोगनोळी टोल नाका चुकवण्यासाठी या मार्गाचा उपयोग करत असल्याचं दिसून येत आहे. यामुळं मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. यापूर्वीही अशा घटना घडल्या आहेत. मालवाहतूक करणारे ट्रक प्रचंड वेगात रस्ता माहीत नसूनही गुगल मॅपचा उपयोग करून वाहनं चालवत असतात. याचा त्रास नेहमी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना होत असल्याचं प्रवाशांनी सांगितलं. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.